एक मामा रिटायर झाला पण दुसऱ्या मामाचा विचार करणार विजयसिंह खाडे पाटील. आर आर जाधव सेवानिवृत्त झाल्याबद्दल झाला सत्कार. कोल्हापूर येथील केएमटी कर्मचाऱ्यातील एक मामा रिटायर झाला असला तरी दुसऱ्या मामासाठी भविष्यात प्रयत्न करणार असल्याचे माजी नगरसेवक व परिवहन सदस्य अशोक जाधव यांनी केएमटी बसचे कर्मचारी आर आर जाधव हे बत्तीस वर्ष रोजंदारी म्हणून सेवानिवृत्त झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करताना बोलत होते.
केएमटी बसचे वाहक आर आर जाधव हे बत्तीस वर्ष सेवा करून निवृत्त झाले असून ते बत्तीस वर्ष रोजंदारी म्हणून काम करत निवृत्त झाले असून त्या मामांसाठी महापालिकेमध्ये परिवहन सदस्य म्हणून काम करत होतो, पण त्या मामांसाठी मी काही करू शकलो नाही, अशी खंत माजी परिवहन सदस्य अशोक जाधव यांनी सत्कार प्रसंगी बोलताना व्यक्त केली असून सध्या सेवेत असणाऱ्या केएमटी बसमधील वाहक व चालक हे माझे मामा असून त्यांसाठी मी रोजंदारी हा शब्द काढून तो कायम हा शब्द करण्यासाठी मी प्रयत्न करणार असल्याचं जाधव यांनी या प्रसंगी बोलताना सांगितले. केएमटीमध्ये लवकरच नवीन शंभर इलेक्ट्रिक बसेस येणार असून त्यासाठी अनेक केएमटी चा चालक वाहक कर्मचाऱ्यांना काम मिळणार आहे असल्याचं परिवहन सदस्य एस के शिंदे यांनी या सत्काराप्रसंगी बोलताना जाहीर केलं. या कार्यक्रमात अनेक माजी नगरसेवक व केएमटीमधील चालक वाहक कर्मचारी यांनी आपली व्यथा या कार्यक्रमात मांडली. या कार्यक्रमास माजी परिवहन सभापती चंद्रकांत सूर्यवंशी, अशोक जाधव, एस के शिंदे, माजी नगरसेवक विजय खाडे, सत्कारमूर्ती आर आर जाधव, आनंदा आडके, तानाजी पाटील, गजानन कोळी, आनंदा पावरकर, आनंद चव्हाण, सुरेश मुधाळकर, पोपट कदम, दीपक वासुदेव, बाजीराव जाधव इत्यादी कर्मचारी, महिला वर्ग हजर होता. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, कोल्हापूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.